छत्रपती शिवाजी महाराज की उपस्थित असलेले माथाडे युनियनचे अध्यक्ष सन्मान्य एकनाथ भाऊ उपस्थित असलेले तालुक्याचे माजी पंचायत समिती सभापती भाऊ उपस्थित असलेले उत्तमरावजी रावजी अदिकराव पवार चंद्रकांत जाधव तथा गोदेसाई योगेश पाटनकर उपस्थित असलेले रामबाव सळुके अंकुश राव मुंडे सचिन जाधव महेंद्र मगरे शुभम सळुके नटराम झोरे बाळासाहेब कडांग विश्वास पाटील राजावो झोरे रामबाव सळुके महादेव पवार राजेश शिंदे नाना मोरे आमचे महाराज उपस्थित असलेले सर्व मान्यवर त्याचप्रमाणे चिरंजीव नितीन भैया ओके यायला उपस्थित असलेले पाटण विधानसभा मतदारसंघातील मुंबई कोर कमिटीचे अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव सर्व संपर्क प्रमुख उपस्थित असलेले माता भगिनी पाटण तालुक्यातून पाटण मतदारसंघातून मुंबईमध्ये रहिवासी असणारे सर्व मान्यवर गावाकडून मुंबईत आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते सर्व माझे युवक मित्र वेळ बराचसा झालेला आहे त्यामुळे मी काय सर्वांची नाव घेत हो नाही महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने पावन झालेली ही भूमी छत्रपती शाहू महर्षी ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता अहिल्या देवी सम्राट बाळासाहेब ठाकरे कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण कैलासवासी आनासाहेब पाटील यांच्या विचारांनी आज मराठी माणूस मुंबईमध्ये हिवारा घेऊन आपल्या रोजी रमोटी कमवण्यासाठी त्या ठिकाणी स्थायी झालेलं आहे तस पाहायला गेलं तर आपल्या भागामध्ये आपल्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये रोजगाराचा फार मोठा प्रश्न असल्यामुळे आज तुम्ही घर सोडून बायका मुलांना घेऊन इथं मुंबईमध्ये कष्ट करून कमवण्यासाठी आपण आलेलो परंतु तरी सुद्धा आपली नाळ ही पाटण विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावाशी आपली जुळली आहे आणि यामुळं आपल्या तालुक्यामध्ये काय चालले आपल्या गावामध्ये काय चालले आपल्या गावातील ग्रामस्थ योग्य मार्गाने चालतात का नाही आपल्या गावातील तरुण युवक हा योग्य मार्गाने चालतोय का नाही त्याच काय भल आहे काय वाईट आहे तालुक्याची स्थितीच्या संदर्भात तालुक्याचं राजकारण कुठल्या पातळीवरती चाललेलं आहे तालुक्यातील समाजकारण कसं चाललेलं आहे तालुक्यातील विकास हा बरोबर चाललेला का नाही याच्यावरती देखरेख आणि नजर ठेवण्याची जबाबदारी तुम्हा मंडळींची आज तसं पाहायला गेलं तर पाटण विधानसभा मतदारसंघ गेल्या अडीच वर्षामध्ये हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बदनाम झालेला मतदारसंघ विकासाच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये जी गद्दारी झाली या गद्दारीचा मूळ सूत्रधार हा पाटण तालुक्यामध्ये होता स्वतःच्या नेत्याच्या पाठीत खंजीर उपासणारा आणि सगळ्यात जास्त खोके मिळवणारा हा गद्दार पाटण तालुक्यातील होता हे मी सांगत नाहीये परवा तांब्यामध्ये जी सभा झाली त्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनीच सांगितलं की तुमचा आमदार माझ्यापेक्षा दोन पावलं पुढं होता <laughs> आणि सगळ्यात जास्त घाई त्याला होती सांगितलं का नाही <laughs> यावरून आपण समजूया की विकासाच्या नावाखाली ही मंडळी काय काय करतात आज पूर्ण मतदारसंघामध्ये मलिदा गँग नावाची एक गँग निर्माण झालेली आहे की टक्केवारी खाऊन आपला प्रपंच या ठिकाणी वकतो मित्रांनो आपल्या पैशातलाय हा जो विकासाला पैसा येतो हे तुम्ही आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो जीएसटी भरतो जो कर भरतो या करातला हा पैसा आहे आणि तो पैसा टक्केवारी उठावून या ठिकाणी मलिदा गँग या तालुक्यामध्ये अन्याय करायला आणि उत्मान करायला सुरुवात झाली आज तसं पाहायला गेलं तर पाटण तालुक्यामध्ये पूर्वीची एक संस्कृती होती ज्या वेळेला त्र्याऐंशी साली उठाव झाला आणि त्यानंतरला विकासाला जी गता आदरणीय दाराच्या माध्यमातून मिळाली ती सगळ्यात मोठी गती मिळाली ही शिक्षणाला मिळाली मित्रांनो प्रत्येक वाडीत प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेच्या खोल्या निर्माण करण्याचं काम त्यावेळेस झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये डोंगरी तालुक्याला लागू होणारा निर्णय कि डोंगरातला माणूस दहावी पास आहे याला डोंगरी शिक्षक म्हणून नियुक्ती देण्याचा निर्णय त्यावेळेस दादाच्या माध्यमातून महाराष्ट्रात आपल्या तालुक्यामध्ये प्राथमिक शाळेच्या बरोबर कोयना शिक्षण संस्थेच्या बावीस हायस्कूल हे आपल्या माध्यमातून निर्माण झालेले आहेत तुम्ही त्यातून शिकलेला मित्रांनो हे विसरू नका ह्या जर बावीस माध्यमिक शाळा झाल्या नसत्या तर आपण कुठं माध्यमिक शिक्षणाला गेलो असतो हा सुद्धा आपल्या डोळ्यासमोर प्रश्न निर्माण झाला असता एकीकडं मित्रांनो शाळेचं जाळं निर्माण केलं विक्रमसिंह पाटणकरांनी आणि दुसरीकडं बारचं जाळं उभं केलं आत्ताच्या प्रतिनिधी आज तुम्ही ठरवायचंय की तुम्हाला शैक्षणिक संस्कृती पाहिजे संस्कृती पुढील पिढीसाठी पाहिजे आज विचार करण्याचा वेळा आहे की आपल्याला तरुणांना काय दिशा द्यायची आहे बघा भाऊनी सांगितलं आपल्या भाषणामध्ये एका बाजूनी जे प्रकल्प चालू केले होते पर्यटनाचे के प्रकल्प असू देत की ज्या प्रकल्पातून महाराष्ट्रामध्ये ब्रिटिश काळानंतर पहिलं हिल स्टेशन हे कोयना नगरला आपल्या शासनाने उभं केलं होत पाटणमध्ये एमआयडीसी आणण्याचं काम हे दारांच्या माध्यमातून झाले मध्ये शासकीय आयटीआय आणण्याचं काम हे दादांच्या माध्यमातून झाले ढेवेवाडीला आयटीआय निर्माण करण्याचं काम हे दारांच्या माध्यमातून झाले बोटिंगची सुरुवात दारांच्या माध्यमातून झाली होती नेहरू गार्डन हे दारांच्या माध्यमातून झालं कोयना नगरचं सिक्षोमीकरण तिथं आपण रंगीत फाउंटन बसवले होते साऊचे फाउंटन बसवले होते हे फाउंटन दारांच्या माध्यमातून झाले कोयना नगरला एक विन एनर्जी पार्क त्या ठिकाणी प्रस्तावित होता तो या मंडळींनी होऊन दिलेला नाहीये आज पाटण तालुक्यामध्ये झालेली सात धरणं ही दारांच्या माध्यमातून झालेली आहेत एवढा मोठा विकास एका बाजूने होतो आणि गेले दहा वर्ष विकासाच्या नावाने थापाबाजी आणि टक्केवारीचं राजकारण या पाटण तालुक्यामध्ये होतंय हे तुम्ही आम्ही उघड्या डोळ्यांनी बघतोय मध्यंतरी मुख्यमंत्री साहेब आले होते दोन ई भूमी भूमी पूर्ण झाली एक नाटोशी भागामध्ये इरिगेशनचं झालं सिंचनाचं एक ताराई भागामध्ये झालं परंतु मित्रांनो दोन दिवसानंतर पेपरमध्ये बातमी आली होती की महाराष्ट्र शासनामध्ये सिंचनाचे पैशाला शंभर टक्के कट लागलेला आहे मग एकीकडा जर ही बातमी येत असली तर तुम्ही दोन दिवस आधी मुख्यमंत्री यांना घेऊन येता आणि ही भूमिपूजन करता हा कुठला हो किती फसवणूक तुम्ही कराल आज तुम्ही पाटणमध्ये येऊन मला वाटतं पाच का सहा कोटी रुपयाची ती काळोलीला शेती फार्मची इमारत बांधली वास्तविक ती इमारत जी आहे ते शेती फार्म जे आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारचं बीज उत्पादन करण्याचं ते शेती फार्म आहे परंतु गेल्या दहा वर्षामध्ये जी चांगली इमारत होती ती चांगली इमारत या मंडळीला दुरुस्त करता आली नाही परंतु एका बाजूला सहा कोटी रुपये खर्च केले आणि दुसऱ्या बाजूला जे सत्य आहे की गेले तीन ते चार वर्ष अख्ख्या फार्म मध्ये नुसतं गवत होत आहे कुठलंही तिथं बीज निर्मिती होत नाहीये वास्तविक हे सहा कोटी त्या गाळच्या इमारतीमध्ये न घालता बीज शेतकऱ्यांना दिला असत तर ते सहा वर्ष पुरलं असतं फुकट दिलं असत त्या परंतु नेत्याला हे समोर विजन पाहिजे विजन नसलं की हे अशा प्रकारच्या गोष्टी होत राहतात आज ताळे भागामध्ये भार साखळे भागामध्ये दोन प्रकल्प येतात माहित आहेत का कुणाला कुठल्या कंपनीची येतात त्या प्रकल्प काय की डोंगरातन खाली धरणापर्यंत टनल काढायचा आता ज्या वेळेला या टेलचं सा काम चालू होईल तिथं ड्रिलिंग होणार आहे तिथं प्लास्टिक आपलं वरच आडव्या पाटाच पाणी जे आपण शेतीसाठी वापरतो आणि पिण्यासाठी वापरतो शाबूत राहण्याची जबाबदारी कोण घेणार आहे का उद्या जर हे पाणी गेलं तर पुन्हा खाल्ल्या निर्धारणात लिफ्ट करून वर पाणी देणार का आपण परंतु पर याचा सुद्धा विचार न करता ज्यावेळेस पेपर मध्ये ह्याचं नोटीस आलं होतं की ऑब्जेक्शन पाहिजे का त्यावेळेस लोकप्रतिनिधींच काम होत जनतेसमोर जायचं जनतेची मीटिंग घ्यायची हा प्रकल्प समजून सांगायचा जनतेच्या काय अडी अडचणी आहेत त्या समजून घ्यायच्या या प्रकल्पामध्ये होणारे जे नुकसान आहे या नुकसानीच्या संदर्भात चर्चा करायला पाहिजे होती आणि मगच या प्रकल्पांना परवानगी द्यायला पाहिजे होती वास्तविक हे प्रकल्प कोल्हापुरातन कुठल्या तरी तालुक्यात होते तिथनं हे हफलून लावलेले प्रकल्प आहेत परंतु आपल्याकडे ते प्रकल्प आता होऊ घातलेले आहेत ते का होऊ घातलेले आहेत लोकप्रतिनिधी का गप्प आहेत हा सुद्धा संशोधनाचा भाग आहे आज ज्या वेळेला आम्ही इथे आवाज उठवतो मोर्चा काढतो की आमची जी शेती आहे ती जी पिकती आणि ते पिकल्यानंतर जंगली जनावर जे नासधूस करतात याच नुकसान भरपाई बाजारभावाने मिळावं आणि ते सुद्धा तातडीने पंचनामे करून मिळावं यासाठी आपण चार चार वेळेला मोर्चा काढले परंतु या महाशयानी विधानसभेमध्ये असा एकही प्रश्न विचारला नाही की जेणेकरून आपल्याला शेती नुकसानीचा दर हा वाढवून मिळत असा लोकप्रतिनिधी काय कामाचा की ज्याला जनतेची काळजी नाहीये आज आपण जर पाहिलं तर पाटण तालुक्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये मुंबईला आणि पुण्याला जाण्याची लोकांची संख्या ही वाढलेली आहे ही सुद्धा एक फार मोठी चिंतादायक विषय आहे कारण स्थानिक रोजगार निर्मितीला पूर्ण दहा वर्ष झाली खीळ बसलेली आहे आज या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो की समा समाजामध्ये समा भांड लावण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे प्रत्येक समाजाला काहीतरी खोट आश्वासन द्यायचं काहीतरी खोट गाजर दाखवायचं दिशा दूर करण्याचं या ठिकाणी प्रयत्न करायचा मध्यंतरी या मंडळींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जे स्मारक आहे त्या ठिकाणी स्मारक बांधण्याची घोषणा केली मित्रांनो घोषणा जर करायची होती ती दहा का झोपले होते जे आज स्मारक आहे ते सुद्धा माध्यमातून तिथं पुढाकार घेऊन बांधलेलं स्मारक याच्यासाठी कधी तुम्ही दहा वर्ष गप्प बसला निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही आश्वासन देत आहे दुसरीकडे तुम्ही आश्वासन देत आहे माझ्या धनगर समाजाला की अहिल्याबाई होळकर यांचं स्मारक उभं करण्याच्या संदर्भात वास्तविक ते स्मारक कुठं उभं करणार अजून तुम्हाला मंजुरी आहे का ज्या वेळेला हे सगळं पितळ उभं पडलं त्यावेळेला ही मंडळी गप्प बसली नाहीतर ती खोटी काहीतरी पत्रक बाजितात आली होती या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो की ज्या वेळेला ही सत्ता परिवर्तन होईल तुमचं आमची राज्य परत महाराष्ट्रामध्ये स्थापन होईल मध्ये पुन्हा विधानसभेचा झेंडा आपल्या नावाचा फडकल त्यावेळेला निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक सुद्धा बांधून आपण पूर्ण करू देवी होळकरांचं स्मारक सुद्धा आणि ते सुद्धा जिवंत स्मारक बांधू की जेणेकरून माझ्या तरुण मुलांना तिथं प्रशिक्षण मिळावं स्पर्धा परीक्षेचं नोकरीचं प्रशिक्षण मिळावं कारण स्मारक जरी बांधायचं असलं तर ते समाजाच्या उपयोगात येणार स्मारक बांधलं पाहिजे कमिशन खाण्याचं स्मारक आपल्याला नाही बांधायचं आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा सुद्धा या राज्यामध्ये जर आठ महिन्यात पडत असलं तर याहून आपण समजा की स्मारक ते कशासाठी बांधतात एवढी दिशाभूल या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये आहे की थांबवण्याची जबाबदारी आता तुमची आणि माझी आहे आज में, या ठिकाणी मी आपल्याला अजून एक गोष्ट सांगेल की आज लाडक्या बहिणींच्या संदर्भात एक नवीन स्कीम या मंडळींनी आणलेली आहे ठीक आहे चांगली गोष्ट आहे आमचा सुद्धा त्याला पाठिंबा आहे परंतु मग दहा वर्ष का तुम्हाला लाडक्या बहिणी आठवल्या नाहीत तुम्हाला ज्या वेळेला लोकसभेला झटका मिळाला मतदारांनी तुम्हाला डावल त्या वेळेला तुम्ही ही स्कीम घाई घाईनी आणली आज मित्रांनो आपण अपक्ष आहोत <स्यारी> आज लाडक्या बहिणींना जो सगळ्यात जास्त पैसे देईन ना त्याच्यावर वापर जायचं आज तस पाहायला गेलं तर एका बाजूला दोन हजार नऊशे कोटी रुपयाचा निधी आणला म्हणून हे बोर्ड लावतात तुम्ही दोन नंबरचे कॅबिनेट मंत्री <स्यारी> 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 दोन हजार नऊशे कोटीचा निधी आणलाय पुढं चार गाड्या माग चार गाड्या जोमोगा वाजून तुम्ही सगळीकडे जाताय महाराष्ट्रामध्ये तुमचा दबदबा कधी टी व्ही बघाल तेव्हा समोर तुम्ही कधी माईच्या समोर आहे कधी मुख्यमंत्र्यांच्या माग आहे तरी आहेच तुम्ही मग एवढं सगळं असताना विकासावरती तुमचा विश्वास आहे तर मग बुरशी आलेले लाडू का वाटत आहे किलो गणपतीच्या वेळेला का दिली टी शर्ट का वाटले अरे आता तुम्ही वाटायला लागलाय त्या फोटो लावलेल्या पिशव्या बाजारा बाजारामध्ये मित्रांनो यामध्ये सुद्धा एक गंमत आहे जसा नेता असतो ना तसे कार्यकर्ते असतात पुढचं जरा ऐकून घ्या पुढची गोष्ट तर ह्याच्यापेक्षा पेक्षा मजेदार आहे की ज्या वेळेला पाटण मध्ये बाजारामध्ये आम्ही दहा बारा पिशव्या गोळा केल्या त्या दहा बारा पिशव्यामध्ये फक्त दोन पिशव्यांमध्ये साड्या निघाल्या बाकीच्या आठ पिशव्यातल्या साड्या त्यांच्याच कार्यकर्त्यांनी पिश्� मलिता आणला होता कारण ती सवय लागलेली आहे परंतु आज मित्रांनो आपल्याला समोर जात असताना हे निवडणुकीच्या समोर तोंडावरती हे प्रबोधन येणार आहेत दारू वाटायला आता सुरुवात झालेली आहे वाटणाच्या काळ्या पिशव्या आता बाजारात दिसायला लागलेल्या आहेत आपल्याला मित्रांनो लोकांना समजून सांगितलं पाहिजे या हरामच्या पैशाचं सगळं ज्यांनी घेतलंय त्यांना सांगा आता घेतले तर खावा पण मत इकडं द्या शेवटी पैसा आपला आहे घरात वाटायला त्याचा सुद्धा आपल्याला विचार केला पाहिजे नाही आज धनशक्तीच्या विरोधात आपली जनशक्तीचा रेट आहे आज तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आज मला एक स्पार्क दिसतोय आणि तो स्पार्क आहे परिवर्तनाचा कसं पाहायला गेलं तर आज आपण अपक्ष असल्यामुळं आपल्याकडं कोण स्टार प्रचारक नाही माझे स्टार तुम्हें। प्रचारक तुम्हीच आहात आज माझा एक स्टार प्रचारक ये महाराज कुठे गेले पुण्यावर काय परवा पुण्यात होते गुरुवारी त्यांना कुणीही सांगितलेलं नाहीये मुंबईला या तर स्वतःच्या स्वाभिमान स्वाभिमान असतो मित्रांनो जागरूक जा होतो त्यावेळेस माणूस कशाची चिंता करत नाही माणूस फक्त आपल्यावरती होणाऱ्या अन्यायाची चिंता करतो आज पाटण तालुक्यामध्ये सुद्धा मित्रांनो हेच चालले आज या मलिदा गँगला कॉन्ट्रॅक्ट दिल्या जातात हे घे पैसे तो ह्या चार ग्रामपंचायती संभाळ तू ह्या चार ग्रामपंचायतीमध्ये पॅनल टाक तू इथं पैसे वाढ तो तिथं पैसे वाढ मित्रांनो वा, जर हे आपण थांबवलं नाही तर सर्वसामान्य माणूस हा राजकारणातून बाहेर फेकला जाईल <गण> फक्त मलिदा गँगचं राजकारण मध्ये चालल की मलिदा गँग ठरवल कुठल्या गावाचा सरपंच कुणी व्हायचं की मलिदा गँग ठरवल कुठल्या गावामध्ये ग्रामपंचायतीचे सदस्य कुणी व्हायचं सोसायटीचा चेअरमन कुणी व्हायचं हे सगळं त्या चोरांच्या हातात जाईल त्यामुळे जर सर्वसामान्य माणसाचं राजकारण आपल्याला जिवंत ठेवायचं असलं तर मित्रांनो आपल्याला यामध्ये परिवर्तन घडवणं गरजेचं आहे आज फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पक्षप्रवेश झालेले आहेत मी त्या सर्वांचं स्वागत करतो आणि त्या सर्वांना मी या ठिकाणी आश्वासन घेतो कि तुम्ही काय घाबरू नका आमचे जुने मंडळी तुमचा सन्मान त्याच पद्धतीने ठेवतील ठेवतील आज इथं मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाजाची माणसं उपस्थित आहेत मी यांना एकच सांगू इच्छितो की पाटणकर घराण्याचे आणि तुमच्या घराचे संबंध हे चार पिढ्यांचे आहेत तुम्ही कुठल्याही तुमच्या घरी जाऊन तुमच्या घरातल्या म्हाताऱ्या माणसाला विचारा की शिकारीच्या निमित्त दादांची तुमची कधी भेट झाली होती का नव्हती तर तुम्हाला जुन्या गोष्टी सांगल ज्यावेळेस रस्ते नव्हते पाण्याच्या स्कीम्स नव्हत्या हॉस्पिटल्स नव्हते त्यावेळेस काय परिस्थिती होती मी या ठिकाणी अभिमानाने सांगतो की आज त्या समाजामधली सुद्धा आज चौथी पिढी ही दादांच्या मागे आहे या तालुक्यामध्ये दादाच्या माध्यमातून प्रत्येक घराशी पण तो कुठल्याही समाज असू देत सगळ्यांची एक नाळ जुळलेली आहे आणि ती नाळ विश्वासाची आणि प्रेमाची नाळ आहे ही पैशाची नाळ नाही मित्रांनो ही स्वाभिमानाची नाळ आहे आणि त्या दृष्टीने आज आपल्याला पुन्हा पाटण तालुक्यामध्ये पाटण मतदारसंघामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे आज तसं पाहायला गेलं तर आपलं चिन्ह हे नवीन आहे आणि नवीन चिन्ह असताना आपण एक लक्षात ठेवूया की ग्रामपंचायती तुम्ही आम्ही लढवलेले आहेत ग्रामपंचायतीमध्ये जसं आपण निवडणुकीला समोर जातो घराघरामध्ये आपण चिन्ह पोचवतो त्याच प्रमाणामध्ये आपल्याला हेही चिन्ह घराघरात पोचवायचे आज आपण अपक्ष जरी असलो तरी आज मगा भाऊनी सांगितलं की आपल्याला सुद्धा या ठिकाणी व्यवस्था की तुबा मंडळींना घेऊन जाण्याची तर आपण करणारच आहोत परंतु या ठिकाणी मी कळकळीची आपल्याला विनंती करतो की आपल्या घरातलं लग्न आहे जरा पुढं माग झालं तर सांभाळून घ्या लय लयच आपण आहे गाडी नियोजन आपण चांगलं करूया आपले कार्यकर्ते या ठिकाणी आहेत परंतु शेवटी कसं आहे ही गाडी आहे पुढं माग जरा होत तेवढं फक्त जरा सांभाळून घ्या काही बाबी जे आहेत अपक्ष असल्यामुळं आपल्या स्वतःच्या कष्टाचा पैसा आहे त्यामुळं काही लिमिटेशन आहेत हे सांभाळून घ्या परंतु एक मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो कि उद्या जर परिवर्तन झालं तर सत्यजित पाटणकर कडनं कधीही बदनामी तालुक्याचे वेळेला आपण राजकारणातून निवृत्त हो परंतु तालुक्याला काळींबा कधीही की येणारे बारा तेरा दिवस राहिलेले आहेत हे बारा तेरा दिवस तुम्ही स्वतः सत्यजीत पाठल करा दहा दिवस राहिलेले आहेत हे दहा दिवस तुम्ही स्वतः सत्यजीत पाठल करा सत्यजीत पाठल कर हा तुमच्या परिवारातला एक सदस्य आहे असं समजा सत्यजित कोरला किंवा भाऊ आहे असं समजा आणि त्या दृष्टीने आपण प्रचार करूया जी माणसं आपल्यातून दुखवली आहेत त्या माणसांची सुद्धा समजूत काढण्याचं काम तुम्ही माझ्या वतीने कराल एवढं मी या ठिकाणी अपेक्षा कारण काही झालं तरी मित्रांनो गाफी राहू नका दहा दिवसात खूप काय होऊ शकतं खूप आमिष्य येऊ शकतात आज आपल्याला या ठिकाणी डोळ्यात तेल घालून काम केलं पाहिजे आज आपण कुठही हायगाय केली नाही पाहिजे आज आपण लोकांना घरी धरलं नाही पाहिजे आपण जे दरवेळेस करतो ह्याला कोण विचारतो ह्याला कोण खातो तो माझ्या वाटायला आला होता त्यांनी मागच्या वेळेस मला ग्रामपंचायतीला पाडले तर हे लहान सारे जे भांडणं असतात शेवटी कस आहे घर आहे घरामध्ये ज्या वेळेस परिवार वाढतो तेव्हा भांड्याला भांडत घासत होत परंतु ही आता आपल्या भवितव्याची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये ला जर कोण दुखोलाला गेला असला तर दोन पावलं आपण मागे सरकूया त्याला जवळ करूया त्याला समजून सांगूया कारण शेवटी एक लक्षात ठेवूया ते जर मत आपल्याला मिळालं तर आपल्या तालुक्याचं भलं होणार आहे तर आपण जिंकणार आहोत हे पहिल्यांदा आपण बरेशा कारे करते ले रहे। दोर आज बरेचशा कार्यकर्त्यांनी मोठे पद दाखवलेले आहे दोन पावला माग सर भूमिका केलेली आहे लोकांना जवळ घेण्याची भूमिका केलेली आहे आणि आज तुम्हाला जे परिवर्तन दिसतय हे वैचारिक परिवर्तन आहे आज जर पक्ष प्रवेश झालेले ते सगळे वैचारिक पक्ष प्रवेश आहेत पॅकेज किंवा खोक्याचे नाही आहेत हे सुद्धा आपण लक्षात मला पूर्ण विश्वास आहे की आज पाटण तालुक्यातील पाटण पाटण विधानसभा मतदारसंघाचे सुद्धा स्वाभिमानाचा जागा झालेल्या सगळे पक्ष आपल्या बाजूनी यायला लागलेले आहेत काँग्रेसचे हिंदुरावजी पाटील असतील काय आपल्या मित्र पक्ष बनले काय मंडळी असतील त्या मंडळींना सुद्धा मंडळीने सुद्धा आपल्याला साथ देण्याचं दे या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे काही माणसं उघड आहेत पण काही माणसं आहेत की ज्यांना काही टेक्निकल प्रॉब्लेम आहेत म्हणून जरा मागे जो कोण आपल्या अडचणीच्या वेळेला आपल्या मागे राहणार आहे त्याला आपण विसरून चालणार नाहीये ना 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 त्यामुळं जे छुपे प्रत करतील त्यांना सुद्धा आपण समान न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी आपल्याला आकर्षित करूया लोकांकडच जात असताना स्वाभिमान जीवन ठेवायचं आहे या दृष्टीने आपण जाऊया आपल्या सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण आपल्या गावामध्ये आल्यानंतर तो एक दोन दिवस लवकर येण्याचा काही प्रमुख मंडळींनी प्रयत्न करा परंतु ज्यांना जमणार नाहीये त्यांनी फोनवरनं गावामध्ये सूत्र संचालन करा काय फिरवा फिरवी करायची ती करा मुंबईमध्ये काय दुरुस्ती करायची ती करा मुंबईमध्ये काय ऑपरेशन करायचे ते करा कारण सगळ्या ऑपरेशन कसे करायचे काय करायचे हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे आणि त्या दृष्टीने तुम्हाला सगळ्यांना मी पुन्हा विनंती करतो की आपण जी त्र्याऐंशी साली जी क्रांती झालेली होती आणि त्या क्रांतीतून नवीन पाटण विधानसभा मतदारसंघ विकासाच्या भावनेतून जो उभा राहिला हीच आज गरज आहे आणि दोन हजार चोवीस ची क्रांती इथून पुन्हा पंचवीस वर्ष पाटण तालुक्यातील जनता ही लक्षात ठेवणार आहे कारण या क्रांतीचे सियाचे वाटेकरी हे तुम्ही असतात <laughs> त्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो आपण मतदानाशी मतदानासाठी यावी आपल्या घरातून आपण प्रचाराला सुरुवात करूया घरात न पहिल्यांदा आपण सांगूया की आपलं चिन्ह जे आहे हे रिक्षा आहे आणि रिक्षावरती आणि ही रिक्षा जी आहे ही सर्वसामान्यांची रिक्षा आहे आणि ही रिक्षा तुमच्या जो, जो जोरावरती आपण पाटणवर ना विधानसभेपर्यंत नक्की घेऊन एवढं या ठिकाणी आपल्याला जय हिंद हो। जय महाराष्ट्र